गावांनी, सगळ्या गावांनी पाणी आहे. सगळ्या बागात आहेतच समजा पाण्यात, बागांचा विषयच नाही.
हा.
अं, खूप लोकांना हलवायला चालू केलंय, काही लोक गुंतलेत.
बर.
खूप जणांचे कांद्याच्या चाळी वाहून गेल्यात, खूप जणांचे गोठे, खूप गंजी, खूप बैल, खूप गाया. कड्याचा माझा एक दोस्त आहे पंकज पाटील म्हणून, मला आता कळलं की त्याची सत्तर म्हैस वाहून गेली एखाट्या.
सत्तर?
हो, त्याच्या फक्त बी एल जे कामाला तेवढेच हेलिकॉप्टर रेस्क्यू केलेत. खूप खूप मोठं संकट आहे.
अरे बाप, मी तेच आता पाहिलं की एवढी भयान परिस्थिती दिसते आपली कडा आष्टी साईडला.
हा. म्हणजे आमच्या भागात जे आता जिवंत आहेत सगळ्यात जास्त वयाचे, त्यांनी सुद्धा कधी हे दिवस पाहिलेले नाहीत.
नाही नाही, घर पर आता चौकटीपर्यंत पाणी लागलेलं मी पाहिलंय की.
हो हो, आम्ही आमचं खाली करतोय आता.
हो का?
एका माळावर, हो, एका माळावर सगळ्यांना शिफ्ट करतोय कुटुंबातल्यांना.
बर.
हा, खूप अवस्था वाईट आहे खूप.
अरे बापरे, मग ते सगळं म्हणजे शेतामध्ये पाणीच पाणी असेल सगळीकडे.
सगळं पाणी आता शेततलाच्या भिंतीला पाणी लागलंय, फुटला तर आता दीड दोन एकरचा तलाव आहे आपला.
बर.
अं, आणि ऍक्च्युअली किस्सा असा आहे ना, पाऊस आम्हाला नाही झालेला तो.
हा. हा.
पाऊस वरती झाला, इक्बाल भाईच्या आणि त्यांच्या भागात तो पाऊस झाला.
रांजणी मातनी त्या साईडला.
हा हा, आणि ते पाणी सगळं आमच्याकडे आलं बघा.
हा. बर बर.
आणि त्यांनी तो म्हणजे ते अं, धामणगाव आपण ज्या ठिकाणी गेलतो आलनवाडी त्या साईडला, त्या भागात तो ढगफुटी पाऊस झाला.
हा. बर.
आणि ते पाणी सगळं इकडं आलं. आणि इतका एवढं आलं म्हणजे कड्यात आमचं एक जुनं स्टँड आहे, आज पोत कधी नाही त्या पा ठिकाणी पाणी गेलं, तिथं पाणी गेलेलं आहे.
बर. बर.
खूप दुकानं, खूप म्हणजे नुकसान सोडून बाकी नाहीच काय तिथं, नुकसानच, सगळं नुकसानच.
अरे बापरे.
हा, शेती ज्यांनी नवीन डाळिंब लावले होते, नऊ नऊ दहा दहा फूट पाणी वाहिले त्या डाळिंबातून.
हो, दहा फूट पाणी म्हणलं झाड.
दहा फुटाची पाण्याची, हा नाही खाली जमीनच सापडणार तर झाडं सापडीचा कुठं.
हा.
ते खूप बिकट अवस्था आहे खूप.
अच्छा, मग आता हे किती एरियात झालाय पाऊस असा?
हा पाऊस पहाटे झालाय आणि असा टाइम नाही त्या पावसाचा, म्हणजे झोपेत धोका झाला ज्याला म्हणतो ना आपण, अंग त्या पद्धतीचा पाऊस झाला.
हा.
आम्ही डायरेक्ट पाणीच पाहिलंय असं.
म्हणजे उठल्यानंतर डायरेक्ट पाणीच पाहिलं तुम्ही डायरेक्ट बाहेर.
हा, पाणी सकाळी एका नदीला, आधी कड्याच्या नदीला पाणी आलं, मग त्याच्या अलीकडून दानवलाच्या तिथली नदी तिला पाणी आलं.
हा. हा.
आणि मग आता ही इक्बालभाईच्या तिकडून येते जी आपल्याकडे मेखळी नदी, त्या नदीला पाणी आलं.
हा.
आणि झालंय असं की त्या दोन तिन्ही नदीचा संगम आपल्या जवळ आहे, त्याच्यामुळं त्याचा फ्लो एकदम फुल झाला.
हा. हा. हा.
म्हणजे आता आ, नद्यावर जे पूल बांधलेत ते पूल बंद नाही पडले, वाहून गेलेत.
हा. अयो.
हा, एवढा अवस्था वाईट आहे बघा.
तर मग जीवितहानी नाही ना काय झालेलं तिकडं?
अं, नाही अजून डिटेल तर काहीच नाही, पण नक्कीच काही ना काही सापडेल बघा.
बर. हा, म्हणजे तेच ना, म्हणजे अशा परिस्थितीमध्ये अजून तुम तुमची तुम्हालाच मेळ नाही, आजूबाजूचं कोण कुठं काय आहे ते.
हा हा हा.
काय म्हणले?
नाही, तुमच्या आजूबाजूला तुम्हाला काय चाललंय तेच कळत नसेल तिथं पाणी एवढं आहे म्हणल्यावर.
हा नाही नाही, आपलं ना आपलं असं झालंय ना सध्या आता फक्त.
हां, तुम्ही आपलं आणि आपलंच पाहतोय म्हणजे प्रत्येक जण.
हा हा, ज्याला त्याला तेच झालंय ना.
हां, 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 हां.
डोळे पुसायला जाताच कुणाचे, आपल्या डोळ्याचं पाणी टळाना.
बेकार परिस्थिती झाली. मी हे स्टेटस पाहिल्यानंतर मी म्हटलं भयान परिस्थिती असं म्हणजे ती पंजाबला झाली तसंच आपल्याकडे झालं.
नाही नाही नाही, खूप अवस्था. आणि आमच्या लोकांना हे दिवस पाण्याचा कधी अनुभव नाही, त्याच्यामुळं हा दुष्काळ किंवा मग आपलं मर्यादित पाऊस असतो, त्याच्यावरच आम्ही जगवतो, त्याच्या अवस्थेवर सगळं आमचं शेतीवाडीत चालत, पण ते नाही आता, हे खूप वेगळं झालं काहीतरी.
हां. कारण तुमच्याकडे सतत दुष्काळच असतो. हां. हां, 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 हां.
आणि काय खूप बिकट सिच्युएशन आहे आता. मंगेश शेठचा कॉल येऊन गेला मला मगच.
हां, ते मी मगाशी ते पाहिलं म्हणलं फोन लावतोय लागेना तुम्हाला कंटिन्यू.
हा,
हां.
खूप भयान, खूप भयान आहे, खूप भयान.
नाही आता तुम्ही
म्हणजे आता याच चित्र उद्या जास्त दिसल बघा. आज जो तो त्या गणगणित आहे, घाईत आहे.
हा. हां. बरं.
चौधरी टाकळी म्हणून आहे बापू आपल्या शेजारी दोन किलोमीटर, नऊशे गोण्या कांदा होता त्या माणसाचा, चाळी सकट वाहून गेला हो.
हां. अयो.
हा, म्हणजे
मी मी विचार केला की मला वाटलं अ, तुम्ही नदीच्या शेजारचा कुठलातरी सीन आहे का? पण ज्यावेळेस घरावरती हेलिकॉप्टरनी माणसं उच उचलली जात आहेत.
नाही नाही, नदी नदी कुठे आहे आणि नदीचं पात्र कुठे आहे, कोल्हापूर सारखं काहीच नाही, सगळीकडे पाणीच आहे.
हां. हां.
म्हणजे नद्यांनीच दिशा बदलली असं म्हणता येईल स्पष्ट.
हां, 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 हां.
हा, म्हणजे आता नदीच्या पासून दोन दोन तीन तीन किलोमीटर गावात सगळीकडे पाणी आहे.
नदीपासून दोन किलोमीटर आतमध्ये.
हा, नदीपासून दोन दोन किलोमीटर पाणी गावात.
अच्छा, मग त्या नदी शेजारच्या घरांची काय परिस्थिती झाली असेल?
नाही, विषयच नाही.
हं.
म्हणजे जो लाख आहे त्याचं बी वाटोळं झालंय आणि ज्याचा हातावर पोट आहे त्याचं बी वाटोळच झालंय.
हां, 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 हां.
अशी अवस्था आहे आता. म्हणजे आपला प्लॉट जो चालू आहे आता, जो Nashik मध्ये टॉपला विकतो, त्या प्लॉटमध्ये आता सहा फुटापर्यंत पाणी बघा.
नाही. हां. अरे बापरे! म्हणजे सगळे झाडं आतमध्येच गेली खाली, पाण्यातच गेली.
हा, फळण, हा फळण तीन सगळं पाण्यात येतं.
हं, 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 हं. खूप मोठं नुकसान झालं मग.
अशी अवस्था हो, खूप मोठं, खूप मोठं म्हणजे.
म मी मी माझ्या लाईफमध्ये असं म्हणजे ती झाडं एवढी पाण्याखाली हे शब्द ऐकले नव्हते.
हा
फक्त एकदा पंढरपूरला पाणी जास्त अ, सोडलं गेलं होतं त्या अ, नदीमध्ये म्हणून आजूबाजूच्या बागा बुडल्या होत्या. अ, कारण पाऊस तिथं नव्हता, पण बागा बुडल्या होत्या पात्रांनी.
हा हा हा.
डाळिंब म्हणजे एवढं ऐकलं होतं, पण ह्या परिसरातच बागा बुडल्या तर सहा सहा फुटापर्यंत पाणी आहे म्हटल्यानंतर हे जे नुकसान आहे तर न भरून येण्यासारखंच आहे.
नाही नाही नाही, खूप मोठं, खूप मोठं.
हां.
आणि याच्यातून अं, म्हणजे पैशाच्या नुकसानापेक्षा मानसिक अं, ताण खूप होणार या गोष्टीचा.
तेच ना, आता जनावरं तुमची ब बाकी
हे शून्यातून घडवलेलं आहे ना लोकांनी सगळ्यांनी.
तेच ना. म्हणजे
आताशी कुठं चांगले खाण्याचे दिवस आणले होते अं, कुठून कुठून लोकांनी, ते पाणी फिरलं बघा त्याच्यावर सगळं.
हां. ठीक आहे, पाण्यात वाहनं वगैरे सगळी बुडाली असतील.
हो.
हं, हां. खूप म्हणजे ढगफुटीसारखाच झाला पाऊस सगळा.
नाही, ढगफुटी सारखं नाही, ढगफुटीच.
हां, हां. म्हणजे सगळ्यात सगळ्या सगळ्या एरियात ढगफुटी अशी असते की एका ठिकाणीच होती कुठेतरी.
हा
पण
हा हा नाही, या सगळाच इलाका असा दाबला गेला तो.
हां, म्हणजे
म्हणजे मिनिमम पन्नास किलोमीटरचा अर्धा गोल असा पाऊस झाला तो.
हां, म्हणजे पन्नास किलोमीटरच्या याला ढगफुटी नाही म्हणत. त्याला एक ठराविक एरियात जर झाला तर ढगफुटी.
हा
पण पन्नास किलोमीटर म्हणजे खूप, म्हणजे त्याला अख्खा एरियाच ढगफुटीसारखा घेतला म्हणजे पन्नास किलोमीटरचा.
हा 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 त्याने घेतला, अर्धा गोलच घेतला त्याने तो.
हां, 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 हां.
खूप हम्म, म्हणजे भीती वाटते अजून काय घडतंय आणि काय नाही याची अं, पाहण्याची.
नाही, आता पाऊस उघडल्यागत वाटतोय मला.
पाऊस उघडलाय, पण नद्यांच्या पातळ्या लांबून येतं बघा.
हां.
आता पुन्हा आभाळ आलेलंच आहे.
हां.
अजून काय होतंय न, भीतीच आहे म्हणजे नाही का. आता टिपका अंगावर पडला तरी तो मोठा पाऊस वाटायला लागलाय.
हं. हा आता तुमचा अ, आष्टी तालुका येतो.
आष्टी हा.
म्हणजे आष्टी तालुक्यातच झाले का अजून आजूबाजूला झाले?
अ, नाही, आष्टी पाथर्डी अ, आणि नगर तालुक्याचा काही भाग,
हां. हां.
असे तीन तालुक्यामध्ये आहे ते.
अरे बापरे!
हा, पाथर्डीमध्ये बी ते कलंजी तुम्ही पाहिलं असेल पलीकडच्या तिसगाव साईडचा, तर ती सगळे हा सगळं गाव पाण्याखाली, तिथले सगळे संपर्क तुटलेले होते.
हो. हो, करंजीकर. हां. बर.
म्हणजे आमच्याकडे आता तीन हेलिकॉप्टर्स उपलब्ध केलेले आहेत.
हां.
अ, पुण्याहून तुमच्या एनडीआरएफच्या टीम आलेल्या आहेत आता.
हां.
अ, इथून अहिल्यानगरचं फौजचं दोन तीन तुकड्या ते आलेले आहेत आणि वाचवतायत माणसाला, देतायत देव, बाकी काय.
हां. मी महाराष्ट्रात तर ही परिस्थिती पहिल्यांदा पाहतोय.
हो, खूप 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 ते आमच्या वाट्याला आली बघा.
तेच ना, आणि ते बी दुष्काळी भागातल्या वाट्याला आली.
हा ना, म्हणजे ते हा कधीच न सहन होण्यालायकच दुखणं झालं ते.
कधीच पाऊस पाहिला नव्हता. हं. नाही, नाही, नाही. काय आता शेवट अ, आपले जीव वाचले, आता ह्याला महत्व देऊन आपण पुन्हा उभारी घेऊ. पण जनावरं गेली, लोकांचं आर्थिक नुकसान झालं, पण अ, खूप वाईट परिस्थिती झाली ही सगळी.
नाही, खूप म्हणजे एक नाही का, ताजी पठाण म्हणून मुलगा आहे कड्याचा आपल्या, आपल्याकडं गाडी घेऊन कंटिन्यू मार्केटला असतो बघा पुण्याला पण.
हां, हां. हो, हो. हो.
तर त्या ताजूबाईचा अं, म्हणजे सगळं त्या एका पिकअपच्या पोटावर जीव आहे त्यांचा कुटुंबाचा.
अरे बापरे!
आणि त्याच्या अं, त्याच्या बांधलेल्या दोन खोल्या आहेत त्यांनी.
हां.
आता त्यांनी लोन बनवून लोन घेतलं होतं पाठीमागं गाडीवरती, प- पुन्हा म्हणजे फायनान्स केलं होतं.
हां. हां.
आणि त्यातून त्या खोल्या आता थोड्याशा जुन्या माळवादाच्या रिन्युअल केल्या आणि त्याच्यात होता, त्याच्यात अं, माळादाच्या शिगेला पाणी लागलं.
अरे बापरे!
हा, म्हणजे त्याला सकाळी माझ्यासोबत बोलताच आहे ना फोनवरती.
हां.
म्हणजे इतकी अवस्था वाईट आहे आता.
नाही, ठीक आहे आता ह्याच्यात.
म्हणजे झाली.
हं.
आता ऍक्च्युअल किस्सा असं, दोन नद्यांची पातळी थोडी थोडी कमी झाली आहे, पण एकीचा फ्लो वाढलाय.
हां. हां.
आता ते किती वेळ टिकतोय काय अं, त्याच्यावर डिपेंड आहे. आणि आता सगळ्यात महत्वाचं आपण जीवाला हे केलंय, जीव वाचवायचे.
हं, हं, हं. हां, हां, हां.
आणि मग तिथून पुढं काय असेल ते बघू.
नाही, जीव वाचवा, मार्ग निघेल. स- मदतीला एकमेकाचे आपण आहोत, काळजी करू नका.
हो,
तुम्हाला जिथं काही अडचण येईल तिथं आपण एकमेकाला मदत करू.
नक्कीच.
फक्त आता तुमची जीवितहानी कुणाची को- जनावराची सुद्धा नाही झाली पाहिजे एवढ्या लेवलवर जेवढं वाचवता येईल तेवढं आता तुमच्या लेवलवर प्रयत्न करा.
हो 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 चालेल.
हम्म. भाऊ आता हे सगळं अ, पाणी कमी झालं तर एकदा येऊन जातो तिकडं.
हो, ओके ओके, चालतंय.
चा- चालेल चालेल, घ्या आता तुम्ही सावरून घ्या.
हो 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 हो.
ठीक ठीक ठीक. हं.